सगळ्यात आधी मनपूर्वक अभिनंदन या पुस्तकाचे लेखक त्यांचंही, कारण इतक्या संवेदनशील विषयावर लिहावंसं वाटलं आणि ते सुद्धा शास्त्रीय भाषेमध्ये नाही तर आपल्या दैनंदिन जगण्यातल्या अनुभवांची दखल घेत घेत त्यांनी हे पुस्तक लिहिलंय.
या पुस्तकामध्ये मानसशास्त्राचा विचार केलेला आहे, या पुस्तकामध्ये आहाराचा विचार केलेला आहे, या पुस्तकामध्ये बॉडी लँग्वेजचा विचार केलेला आहे, पेहरावाचा विचार केलेला आहे आणि म्हणून हे पुस्तक खरोखर वाचनीय आणि विकत घेण्यासारखं आहे.
आणि हे सिग्नल्स मॉडिफाय करण्याचं, आपल्या सुप्त मनाला स्पर्श करण्याची शक्ती या पुस्तकामध्ये डॉक्टर नितीन ढेपे यांनी निर्माण केलेली आहे. हे पुस्तक नसून ती एक चळवळ आहे आणि ही चळवळ ढेपे सर गेली कित्येक वर्षे हजारो किलोमीटर प्रवास करून ती चळवळ उभी करतायत.
की ते वल्ली आहेत आणि रसरशीत व्यक्तिमत्व आहे.
म्हणजे शीर्षकापासून सगळ्या गोष्टी मला आवडल्यात, कारण या पुस्तकाचं शीर्षक मला सुंदर व्हायचंय असं नाहीये, मला सुंदर दिसायचंय असं आहे. मला पुस्तकातला एक चांगला भाग असा जाणवला की डॉक्टरांनी या ही जी इच्छा असते आपल्या सगळ्यांची, प्रत्येकालाच ही सुंदर दिसण्याची उर्मी असणारच, त्याच्याशी ते कुठे भांडले नाहीये. त्यांनी असं म्हटलं नाहीये की असं तुम्ही का वाटून घेता.
पण सुंदर दिसणं ही तर प्रत्येकाची इच्छा आहे.
त्याच्याबद्दल पहिल्यांदा कुणीतरी ओपनली बोलतंय की का नाही दिसायचं चांगलं, एखाद्याला वाटत असेल चांगलं दिसावं तर तो काही ठेका फक्त स्त्रियांनी घेतलाय का?
सुंदर दिसायचं म्हणजे काही पैसे खर्च करणं हाच मार्ग आहे का? दुर्दैवानं तसं झालेलं आहे, कारण सर्व सौंदर्याच्या कल्पना आणि उपकरणं जे आहेत ते इंडस्ट्रीच्या माध्यमातून येतात, त्याच्यामुळे त्यात त्यांचे हितसंबंध असतात.
तर डॉक्टरांचं हे पुस्तक वाचल्यानंतर मला स्वतःला असं जाणवायला लागलं की या पुस्तकाची मी इतकी ऋणी आहे की फार चांगल्या चांगल्या पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या रोगाबद्दल असू दे, एखाद्या न्यूनगंडाबद्दल असू दे, इतक्या विषयांवर प्रकाश झोत टाकलेला आहे.
या सौंदर्य या विषयामध्ये की दिखावा खूप जास्त आहे आणि त्यातलं जे काही क्रक्स जे आहेत ते खूप कमी आहे आणि ते खूप लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही. सुंदर दिसण्याची तत्व ही मूलभूत तत्व ही खूप सोपी आहेत, खूप साधी आहेत. त्याच्यावरचा दिखावा आणि मुलावा मात्र खूप खूप मोठा आहे.
ढेपे सरांची जी चळवळ आहे, जसं अभय कुलकर्णी सरांनी सांगितलं की समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत सौंदर्यशास्त्र पोहोचलं पाहिजे आणि त्याला त्याची प्रत्येकाला गरज आहे, पण त्याला त्याची जास्त गरज आहे. कारण मी रोज माझ्या गावात हे अनुभवतोय की जी मुलगी तुलनेने छान दिसत नाही तिला हुंडा जास्त द्यावा लागतो.
साबण कंपन्या चुकीच्या, तर शिव्या घालणं सोपं आहे, परंतु साबणाशिवाय तुम्ही स्वच्छ कसे राहू शकता हा सांगणारा डॉक्टर तुम्हाला पाहिजे. सनस्क्रीन वापरण्याची आवश्यकता नाही, पण त्याशिवाय तुम्ही तुमचं संरक्षण कसं करू शकणार हे सांगणारा डॉक्टर पाहिजे. त्यामुळे मी स्वतःला मी काठावरचा डावा सौंदर्य तज्ञ म्हणतो. म्हणजे I me border line leftist आहे.
मला या पुस्तकाला ना उत्तर लिहावंसं वाटायला लागलंय, ते म्हणजे डॉक्टर आम्हाला सुंदर बघायचंय, ते सुंदर बघायला आपण आधी शिकूया.